वृंदा. एक दिवस भक्ती धावतच वृंदाजवळ आली. ती शांतपणे प्रोजेक्टचं काम करत होती. अय, जबरा न्यूज आहे ना भाई. भक्ती तिच्याभोवती घिरट्या घालत होती. काय झालं काय एवढं उधळायला? वृंदाने तिच्याकडे पाहत विचारलं. आपले कल्चर्स आहेत की राव दोन आठवड्यानंतर. भक्ती उड्या मारत होती. मग? एक मिनिट, काय वळवळतंय डोक्यात भक्ते? वृंदाने डोळे वटारून विचारले. होऊन जाऊ दे ना भाई एक रेप्पाट गाणं यावेळेस. येडी का काय? मी नाही हा गाणार वगैरे. वृंदाने स्पेशल नकार दिला. काय राव वृंदा, यही तेरी दोस्ती, यही तेरा प्यार? भक्तीने हत्यार उपसलं. और यही तेरा इमोशनल अत्याचार? वृंदा तिला चिडवत म्हणाली. हां हां वृंदा, जर का गायला गायली नाहीस ना तू तर. भक्ती एकीकडे डोके खाजवत होती. तर? वृंदाने भुवई उंचावली. हां, जीजूंना सांगेन हा सगळं खरं खरं की भाई बघा, ही पोरगी तुम्हाला ताडायला पाच किलोमीटर चालत यायची. भक्ती गाल फुगवत म्हणाली. हां हां हां. वृंदाने तोंड वेंगाडले. चॅलेंज करते काय आपल्याला? बघच आता तू. भक्तीने वृंदाचा फोन ओढून घेतला आणि रुद्रचा नंबर डायल केला. अबे काय करतेस? वृंदा तिच्या मागे धावली तशी ती बाहेर पळून गेली. एव्हाना रुद्रने फोन उचलला होता. हॅलो जीजू, ते आपलं सरजी, वाचवा मला. भक्ती पॅसेजमध्ये पळत होती आणि वृंदा तिच्या मागे. काय झालंय सांगशील का? तिचं असं धापा टाकत बोलणं ऐकून रुद्रला टेन्शन आलं. भक्ती, वृंदा. वृंदाने तिचं मानगूट धरलं होतं. वृंदा, काय झालं तिला? रुद्र ताडकन उभा राहिला. हॅलो भक्ती, काय झालंय वृंदाला? ऑफिसर. वृंदाने फोन ओढून घेतला. तुम्ही टेन्शन नका घेऊ, काही नाही झालंय. ही बया नेहमीसारखी मस्ती करते. वृंदा जोरात श्वास घेत म्हणाली. मूर्ख आहात का तुम्ही? रुद्र चिडलाच. काय बालिशपणा लावलाय हा? सिरियसनेस आहे की नाही काही? मस्ती मस्ती मस्ती. अक्कल आहे का तुला? किती घाबरलो होतो मी, चक्रम. रुद्र तिच्यावर ओरडला तशी वृंदा एकदम शांत झाली. सॉरी ऑफिसर, ती पडक्या आवाजात म्हणाली. बास, सॉरी म्हणायचं की झालं. रुद्रने फोन कट केला. वृंदा तशीच फोन कानाला लावून उभी होती. काय अय भाई, काय झालं? भक्ती तिचा चेहरा पाहून समजून गेली. ओरडले काय?
वृंदाने भरल्या डोळ्यांनी तिला सांगितलं आणि मागे वळून क्लासमध्ये निघून गेली. वृंदा सॉरी ना. भक्तीही तिच्या मागे मागे गेली. तो पूर्ण दिवस वृंदा अपसेटच होती. भक्ती तिच्या परीने वृंदाला चिअरअप करायचा प्रयत्न करत होती, पण ती काही हसायला तयार नव्हती. कॉलेज सुटलं तसं वृंदाने तिचं सामान आवरायला सुरुवात केली. वृंदा हस की राव, सगळं माझ्या मस्तीपायी झालं ना. भक्ती चेहरा पाडत म्हणाली. नाही गं, खूप त्रास देते का गं मी त्यांना? खरंच बोलले ते, बालिशच आहोत आपण. वृंदा सुस्कारा सोडत म्हणाली. चल मी निघते, ऑफिसला पण जायचंय. वृंदा तिला बाय करून बाहेर पडली आणि ऑफिसला निघून गेली. रुद्र त्याचं काम संपवून जरा उशिराच घरी आला. आज पूर्ण दिवस जरा वैतागवानाच होता. एकामागे एक सुरूच होतं, त्यामुळे थकायला झालं होतं. थोडंसं खाऊन तो रूममध्ये आला आणि बेडवर स्वतःला झोकून दिलं. पाचच मिनिटं गेली असतील की, शी वृंदा. रुद्र ताडकन उठून बसला. यार का ओरडलो मी तिला, नेहमीच तर मस्ती करतात त्या दोघी, आज तर जास्तच रिॲक्ट झालो मी. त्याने पटकन मोबाईल हातात घेतला आणि तिचा नंबर डायल केला. रिंग जात होती. जरा वेळाने फोन उचलला गेला. हे चॅटरबॉक्स, रुद्र वातावरण हलकं करण्यासाठी म्हणाला. हम्म. पलीकडून थंड रिस्पॉन्स. उप्स, कोणीतरी खूप अपसेट झालंय का? सॉरी ऑफिसर, मी आणि भक्ती कधीही खूप अतिरेक करतो ना. काय करू, मस्ती करायला लागलो की भानच राहत नाही. वृंदाचा पडलेला आवाज ऐकून रुद्रला कसंतरीच झालं. नो वृंदा, ते ॲक्च्युली मीच जरा, सी, ती ओरडत होती मग मला भीती वाटली तुला काही, त्याच काळजीपोटी ओरडलो यार तुला. सॉरी वृंदा. पण प्लीज अशी शांत नको ना राहूस, बोल ना काहीतरी. रुद्र पोटतिडकीने म्हणाला. काय बोलू? चक्क चॅटरबॉक्स मला विचारतंय काय बोलू म्हणून. ओ my God. Rudra मिश्कील हसला. ऑफिसर. वृंदाचा लटका राग. फोन ठेवेन हां मी. वरून धमकीसुद्धा. बापरे, घाबरलो ना मी. रुद्र तिला चिडवत म्हणाला. दुष्ट आहात तुम्ही. कसे ओरडलात मला दुपारी. मी ठरवलं होतं तुमच्याशी अजिबात बोलायचं नाही. वृंदा म्हणाली. अरे मग आता? तू तर बोलतेस माझ्याशी. रुद्र हसत म्हणाला. ते म्हणजे तुम्हाला सॉरी म्हणायचं होतं ना म्हणून हां, नाहीतर मी नव्हतेच बोलणार. वृंदा जीभ चावत म्हणाली. ओ हो का? मग आता काय? म्हणजे काय ठरवलंयस नक्की? बोलणार की अजून फुगूनच बसायचंय? रुद्र तिची खेचत म्हणाला.
अं वृंदा विचार करायची ॲक्टिंग करत म्हणाली. ते तुम्हीही सॉरी म्हणालात ना, मग माझं कर्तव्य आहे तुम्हाला मोठ्या मनाने माफ करणं. वृंदा ठसक्यात म्हणाली. तुमची माफी मिळाली आणि जीवन सार्थकी लागलं माझं वृंदादेवी. रुद्र नाटकीपणे म्हणाला. तशी वृंदा खळखळून हसायला लागली. आता कुठे रुद्रच्या जीवात जीव आला. हाच खळखळाट तर मिस करत होता तो दिवसभर. आता शांत झोप लागणार होती त्याला आणि तिलाही. जरा वेळ गप्पा मारून दोघे झोपी गेले. आरव एका नवीन मूव्हीसाठी गाणं रेकॉर्ड करत होता. ट्रॅक तर रेडी होता पण त्याला सूट होईल असा आवाज अजूनही त्याला गवसला नव्हता. तन्वीने लाडीगोडी लावत त्याला कन्व्हिन्स केलं होतं की ती हे गाणं नक्कीच गाऊ शकते, सो त्याने तिला चान्स द्यायचं ठरवलं. शेवटी त्याची बायको होती ती, तिला नाराज करून कसं चालणार होतं? तन्वी रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये आली. तिकडे आरव त्याच्या टीमसोबत बसला होता. आल्या आल्या ती आधी त्याच्या गळ्यात पडली. बाकीचे बसले होते पण तिला त्यांच्याशी काहीच देणं घेणं नव्हतं. आरवने तिला ट्रॅक समजावून सांगितला आणि लिरिक्सची शीट तिच्या हातात दिली. तन्वी रेकॉर्डिंग रूममध्ये गेली आणि तिने हेडफोन्स, माईक वगैरे सेट करून गायला सुरुवात केली. तीन चार वेळा रिटेक झाले पण आरवला काही ते पसंत पडेनात. शेवटी त्याने तन्वीला बाहेर बोलावलं. काय झालं बेबी? तिने लाडीक आवाजात विचारलं. It's not happening Tanvi. मला जे हवंय ते मिळत नाहीये. आरव प्रोफेशनली अगदी स्ट्रिक्ट होता, त्यामुळं त्याने डायरेक्ट सांगितलं. पण मी तर बेस्टच देतेय ना? तन्वी त्याचं बोलणं ऐकून नाराज झाली. I know, पण मला ते कन्व्हिन्सिंग वाटत नाहीये. सॉरी, आरव म्हणाला. Are you saying की मला गाता येत नाही? तसं नाहीये तन्वी, तू छानच गातेस, पण या ट्रॅकसाठी मला जो आवाज हवाय तो तुझा नाहीये. आरव तिला समजावत म्हणाला. मग ट्रॅक बदल, तन्वीने बेफिकीरपणे सांगितलं. एवढं सोपं वाटलं तुला ते? दिवस दिवस मेहनत करायला लागते तेव्हा कुठे मनासारखं सगळं जमून येतं तन्वी. बोलायला इझी वाटतं पण तसं नसतं ना. सो तू मला गाऊ देणार नाहीस इन शॉर्ट. तन्वीचा सूर आता बदलायला लागला होता. असं म्हणालोय का मी जान? तुला गायचंय ना? मग आपण दुसऱ्या ट्रॅकवर तुझं गाणं रेकॉर्ड करू, पण हे जमून येत नाहीये. आरव बाजू सावरत म्हणाला.
Yeah right. हे म्हणजे असं झालं, कॅडबरी नाही मिळाली तर टॉफी खा हं, असं लहान मुलाला सांगणं. तन्वी चिडली होती. Tanvi, you are being unreasonable now. मला काय म्हणायचंय प्लीज समजून घे. मी फक्त एवढंच म्हणालोय की या ट्रॅकसाठी तुझा आवाज सुटेबल नाहीये. याचा अर्थ तुझा आवाज चांगला नाहीये किंवा तुला गाता येत नाही असा मुळीच नाहीये. पण हे माझं प्रोफेशनल आहे. मला सगळा विचार करावा लागतो. सो मनात नसतानाही कधी कधी नाही म्हणावं लागतं समोरच्याला. Please understand. Aarav स्पष्टच बोलला तशी तन्वी चिडून तिकडून बाहेर निघून गेली. Sir. It's okay Dilip, मी समजावेन तिला नंतर. गाईज, आपल्याला एक नवा आणि फ्रेश हवा आवाज हवाय या गाण्यासाठी. Let's audition. Dilip, flyers बनवून घे. हो सर. गुड, मी आलोच. आरव बाहेर आला पण तोपर्यंत तन्वी निघून गेली होती. ही मुलगी पण ना, उगाच हट्टीपणा करते कधी कधी. चला, बायकोला मनवावं लागणार आरव बाबू. सुस्कारा सोडत आरव परत आत निघून गेला. कॉलेजमध्ये कल्चरची धूमधाम सुरू होती. कधी ट्रेडिशनल डे, डान्स कॉम्पिटिशन, छोटे छोटे इव्हेंट्स, काही ना काही सुरूच होतं. हे सगळं मास्टर्सच्या स्टुडंट्ससाठी आधी होत नसायचं. पण यावर्षी सगळ्या स्टुडंट्स आणि टीचर्सच्या रिक्वेस्टवर कॉलेजने त्यांनाही सामील करून घेतलं होतं. भक्तीने तांडव केल्यानंतर वृंदा नाईलाजाने गायला तयार झाली होती. पण तिने कोणालाच हे सांगितलं नव्हतं. खास करून रुद्रला. तिला त्याला सरप्राईज द्यायचं होतं. वृंदाने गायला सुरुवात केली आणि पूर्ण कॉलेज मंत्रमुग्ध झालं. पटापट मोबाईल बाहेर निघाले आणि तिचं गाणं रेकॉर्ड व्हायला लागलं. त्यांच्या ग्रुपने तिच्या नकळत तिचा व्हिडिओ काढला होता. भक्तीनेही तिचं गाणं रेकॉर्ड केलं होतं. त्यांच्या ग्रुपमधल्या केशवीने तिचा व्हिडिओ क्वीन ऑफ मेलडीच्या कस कॅप्शनसकट इन्स्टावर अपलोड केला. भक्तीनेही तिचं गाणं रुद्रला पाठवून दिलं होतं. वृंदाला खूप कॉम्प्लिमेंट्स मिळाल्या होत्या. तिच्या टीचर्सनीही तिचं कौतुक केलं होतं. जे तिला ओळखतही नव्हते असे कितीतरी मुलामुलींनी येऊन दोस्तीचा हात पुढे केला होता. एकंदर काय तर वृंदा मॅडम कॉलेजमध्ये लईच फेमस झाल्या होत्या. सगळं आवरल्यावर भक्ती आणि ती कॅन्टीनमध्ये आल्या आणि त्यांच्या ग्रुपला जॉईन झाल्या. रुद्र एका केसची फाईल चोळत होता. त्याने सहज मोबाईल हातात घेतला तर भक्तीचा मेसेज. त्याने मेसेज ओपन केला, व्हिडिओ प्ले केला आणि स्तब्ध झाला. गाणं संपलं तरी तो तिच्या आवाजातच हरवला होता.
त्याने लगेच तिचा नंबर डायल केला. वृंदाचा फोन खणखणला आणि ऑफिसरचं नाव पाहून तिच्या चेहऱ्यावर मोठी स्माईल आली. तिने लगेच बाजूला जाऊन कॉल रिसीव्ह केला. हॅलो वृंदा, रुद्रचा आवाज आला. कसं वाटलं सरप्राईज? आवडलं? वृंदाने एक्साईट होत विचारलं. Best surprise ever. You are gifted Vrinda. आणि आता हे गिफ्ट आपल्याला जपायचं आहे आणि अजून खुलवायचं आहे, ओके? म्हणजे? म्हणजे भेटल्यावर सांगतो, रुद्र हसून म्हणाला. कधी भेटायचं? वृंदा बोलून गेली आणि तिने जीभ चावली. ओ हो, एवढी आठवण येते का माझी? रुद्रने तिची खेचली. का, तुम्हाला नाही का येत माझी आठवण ऑफिसर? वृंदाही काही कमी नव्हती. छे, मला कशाला येईल तुझी आठवण, रुद्र म्हणाला. हो का, मग ठेवा फोन. Thanks हा कौतुक केल्याबद्दल, वृंदा फुरंगटून म्हणाली. मस्करी केली गं. तुझी आठवण येत नसती तर लगेच तुझा व्हिडिओ पाहून कॉल केला असता का तुला? आणि भेटायचं म्हणशील तर आज खरंच अवघड आहे, पण उद्या नक्की, रुद्र म्हणाला. हं, okay, no problem. Bye officer. वृंदाने हसून फोन कट केला आणि तरंगतच आत गेली. रुद्रने तिचं कौतुक केलं होतं, आता बाकी कोणी काही केलं तरी तिला चालणार होतं. क्रेझी वृंदा. वृंदा, वृंदा जल्दी आ, केशवी टेबलवरून जोरजोरात ओरडत होती. अरे बाबा, क्या हुआ? वृंदा घाईघाईने तिकडे गेली. अय भाई, राडा केलायस ना तू, भक्ती उड्या मारत म्हणाली. काय राडा आणि मी काय केलं मी? वृंदाने न कळून विचारलं. तू तो छा गई रे वृंदा राणी, केशवी आणि भक्ती तिला मिठी मारत म्हणाल्या. अरे बताव तो सही. तुझा व्हिडिओ व्हायरल झालाय ना राव. लाईक्स आणि कमेंट्सचा निस्ता खचाखच पाऊस पडतोय, बघ की, भक्ती हातातला फोन नाचवत म्हणाली. तसा वृंदाने तिच्या हातातून फोन काढून घेतला आणि पाहतच राहिली. केवढे तरी लाईक्स होते तिच्या व्हिडिओवर. इन्स्टावर तर कमेंट्सवर कमेंट्स येत होत्या. बडिंग आर्टिस्ट, दैवी देणगी, प्लीज प्रोफेशनली गाणं रेकॉर्ड करा, हे आणि बरंच काही. वृंदा अविश्वासाने सगळं पाहत होती. तिने तर स्वप्नातही कधी विचार केला नव्हता एका गाण्याने एवढा फरक पडेल. भक्ती तर आनंदाने वेडी झाली होती. सगळ्यांसमोर किलोभर भाव खाऊन झाला होता तिचा. आफ्टर ऑल वृंदाला गाण्यासाठी तिनेच तर मनवलं होतं ना?
आरव स्टुडिओमध्ये बसला होता. दिलीप त्याच्या कॅबिनमध्ये डोकावला. सर. ये ना दिलीप. सर, तुम्ही म्हणालात त्याप्रमाणे फ्लायर्स बनवायला दिलेत. Sir, you have to see this. त्याने आरवसमोर मोबाईल धरला. काय आहे? आरवने मोबाईल हातात घेतला आणि त्याचे डोळे विस्फारले. वृंदा? तो आश्चर्याने ओरडला. सर, तुम्ही ओळखता हिला? दिलीप, माझी साली आहे ती, तन्वीची धाकटी बहीण. My my, this is unbelievable. काय सुंदर आवाज आहे वृंदाचा. मला कधीच कसं कळलं नाही ती गाते ते. तन्वीही कधी काही बोलली नाही. वृंदाशी बोलायला हवं, पण तिचा नंबर? हां, रुद्रकडे नक्की असेल. आरवने रुद्रला फोन लावून वृंदाचा नंबर घेतला आणि लगोलग तिला फोन लावला. वृंदा नुकतीच ऑफिसमधून बाहेर पडली होती. तिचा फोन वाजला. स्क्रीनवर अननोन नंबर होता. तिने कॉल रिसीव्ह केला. हॅलो. साली साहेबा, आरव बोलतोय. अरे जीजू, तुम्ही कसे आहात? मी मस्त, पण तू हे बरोबर नाही केलंस हां. आरव म्हणाला. मी काय केलं जीजू? काही चुकलंय का माझं? वृंदा बिचकत म्हणाली. येस, चुकलंच आहे. तू गातेस हे मला सोशल मीडियावरून कळावं हे चूकच आहे ना वृंदा? आरव नाराजीच्या स्वरात म्हणाला. ओ ते ते असंच जीजू, ती माझी मैत्रीण आहे ना भक्ती, तिने फोर्स केला म्हणून. एवढं काही नाही ते. वृंदा हसून म्हणाली. एवढं काही नाही कसं म्हणतेस वृंदा? तुला माहीत नाहीये किती सुंदर आवाज आहे तुझा. उगाच नाही एवढं कौतुक करतायत सगळे. बरं, मी कॉल अशासाठी केला होता की उद्या स्टुडिओत येशील कॉलेजनंतर? जीजू, पण कॉलेजनंतर ऑफिस असतं. मी डॅडशी बोलतो, मग तर झालं. तू ये उद्या, तुझ्याशीही बोलायचंय. ओके जीजू, येईन मी. बाय. वृंदाने फोन कट केला. मला का बोलावलं असेल जीजूंनी? विचार करतच वृंदा घरी जायला निघाली. रुद्रने लगेचच वृंदाचा व्हिडिओ दादी आणि शिवानीला पाठवला होता. तन्वी स्टुडिओतून धुसफुसत घरी आली तेव्हा नीलिमा, दादी आणि शिवानी तोच व्हिडिओ पाहत बसल्या होत्या. अरे तन्वी, लवकर आलीस आज? नीलिमांनी विचारलं.
हं, तिने जीवावर आल्यासारखं उत्तर दिलं. तन्वी, तू सांगितलं नाहीस आम्हाला वृंदा गाते ते. फार सुंदर आवाज आहे पोरीचा, दादी कौतुकाने म्हणाल्या. हो ना दादी, शिवानीही हसून म्हणाली. तन्वी न कळून पुढे आली आणि तिने तो व्हिडिओ पाहिला. ओ हे, ती असंच गात असेल टाइमपास म्हणून, शिकली वगैरे नाहीये ती, तन्वी जरा फटकूनच म्हणाली. असं वाटत नाही पण खूप छान गाते, निलिमाही तिची तारीफ करत म्हणाल्या. मी खोटं बोलतेय का मॉम? तन्वीचा आवाज वाढला, जे की दादी आणि शिवानीला अजिबात आवडलं नाही. तन्वी, काय बिघडलं तिने वृंदाचं कौतुक केलं तर? तुझंही कौतुक करतोच ना आम्ही. जे चांगलं आहे ते चांगलं म्हणायला काय प्रॉब्लेम आहे? दादी जरा चिडूनच म्हणाल्या. तसं नाही दादी, मी फक्त सांगितलं की ती काही प्रोफेशनल नाही आमच्यासारखी, एवढंच. मी आलेच, तन्वी सारवासारव करत म्हणाली आणि वर पळाली. दादी मात्र वैतागून ती गेली तिकडे पाहत होत्या. रात्री जेवण वगैरे आवरून वृंदा रूममध्ये आली. तिने टेबलवरून बुक घेतलं आणि बसणार तोच फोन वाजला. रुद्रचं नाव पाहून तिने लगेच फोन उचलला. बाहेर ये, लेफ्टला थांबलोय थोडं पुढे, रुद्र म्हणाला. आत्ता? पण ऑफिसर. वृंदा पटकन ये, रुद्रने ऑर्डर दिली आणि फोन कट केला. वृंदाने केस बांधले आणि हळूच रूमच्या बाहेर पडली. तसं तर आतापर्यंत सगळेच आपापल्या रूममध्ये गेले असायचे, त्यामुळे टेन्शन नव्हतं. पण तरीही रिस्क कशाला घ्या म्हणून तिने सगळीकडे नजर फिरवून खात्री करून घेतली आणि ती मेन डोअर उघडून बाहेर पडली. बाहेर सिक्युरिटी होता, पण त्याला सगळ्यांच्या लेट येण्याची सवय होती, त्यामुळे तो काही बोलला नाही. वृंदा धावतच रुद्राच्या जीपपाशी गेली. तो तिचीच वाट पाहत होता. हॅलो ऑफिसर, तिने हसत त्याला विश केलं. तो मात्र तिच्याकडे पाहतच राहिला. ट्रॅक पॅन्ट, टी शर्ट आणि मेस्सी बन, तरीही तोच गोडवा. तिने त्याला हलवलं तसा तो भानावर आला. हे तुझ्यासाठी. त्याने छान रॅप करून आणलेलं गुलाबाचं फूल आणि डेअरी मिल्क तिच्यासमोर धरलं. सॉरी, आता एवढंच मिळालं. कॉंग्रॅच्युलेशन्स, रुद्र हसला. ए, किती भारी आहे हे. तुम्हाला माहिती आहे, हे असं पहिल्यांदा कुणीतरी मला कौतुक म्हणून काही दिलंय. म्हणजे भक्ती द्यायची काही ना काही बड्डेला वगैरे, आणि आजी पण पैसे ठेवायची हातावर, पण फूल आणि चॉकलेट तुम्हीच दिलंय पहिल्यांदा. वृंदा तेवढ्यानेही खुश झाली होती आणि रुद्र तिला खुश बघून खुश झाला होता.
Thank you officer. तिने लगेच चॉकलेट ओपन करून रुद्रसमोर धरलं. त्याने एक तुकडा तिला भरवला आणि एक स्वतः खाल्ला. जाऊन झोप आता, उशीर झालाय ना. रुद्र हसून म्हणाला तशी तिने मान डोलावली. तुम्हीही ड्राईव्ह सेफ. Good night. त्याला बाय करत ती आनंदात निघून आली. ती आत गेली पाहून मगच रुद्र घरी निघून गेला.